काल राजगृह, दादर, मुंबई येथे नेते ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या भेटीदरम्यान येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्व उल्हासनगर शहरात वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पक्षाची रणनीती पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासमोर मांडण्यात आली. तसेच उल्हासनगर शहरातील वेगवेगळ्या मोठ्या राजकीय पक्षांच्या नेते कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश करण्यासाठी शहराचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री उज्ज्वल महाले यांना संपर्क साधला असून याची पूर्वकल्पना नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्याजवळ मांडण्यात आली. साहेबांच्या आदेशानुसार लवकरच उल्हासनगर शहरात वंचित बहुजन आघाडी पक्षाची एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. त्याचप्रमाणे राजगृहावर शाहीर शीतलजी साठे, शाहीर सचिन माडी, मुंबई महिला अध्यक्ष माननीय स्नेहल सोहनी, नवी मुंबई महिला अध्यक्ष माननीय शिल्पाताई रणदिवे यांची सुद्धा भेट झाली. त्या सर्वांनी चांगलंच राजकीय मार्गदर्शन आणि उल्हासनगर शहराच्या राजकीय घडामोडींवर चर्चा केली. यावेळी महासचिव माननीय निलेश देवडे, कोषाध्यक्ष माननीय ईश्वरभाऊ सोनवणे, शहर उपाध्यक्ष माननीय दिनेश पवार, प्रसिद्धी प्रमुख माननीय नितीन भालेराव, युवा कार्यकर्ते माननीय अशोक पवार हे उपस्थित होते.